जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी आपल्या चिते पिंपळगावची जी ब्रँच आहे तिथे आपण इंद्रा चाफ कटरची ट्रॅक्टर ऑपरेटेड मशीन आणलेली आहे. मित्रांनो, tractor plus motor म्हणजे टू इन वनमध्ये ती मोटर मशीन तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. आपल्या चिकलठाणचे जे पी एस आय साहेब आहे त्यांच्या मागणीस्तव आणि त्यांनी बुकिंग केल्यामुळे आम्ही ती मशीन आपल्या शॉपला बोलून घेतली खास तर कंपनीकडून. मित्रांनो, या मशीनची खासियत अशी आहे की तुम्ही मोटरवरती पण वापरू शकता आणि तीस एच पीच्या आतमधल्या ट्रॅक्टरवरती पण तुम्ही तिचा वापर करू शकता. मोटर चालेल तिला तीन एच पी ते पाच H P, three phase single phase दोन्हीमध्ये ती ऑपरेट होती. मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांना अशा अडचणी येत होत्या की त्यांच्याकडे छोटा ट्रॅक्टर होता चोवीस एच पी, अठ्ठावीस एच पी, वीस एच पीचा, तर त्यांना मोटरवरती पण ती मशीन पाहिजे होती आणि ज्यावेळेस ट्रॅक्टर त्यांचा घरी राहील त्यावेळेस मुरघास बनवण्यासाठी त्यांना ट्रॅक्टरवरती पण ती मशीन पाहिजे होती. तर आज आपण त्यांच्यासाठी ती मशीन खास करून घेऊन आलेलो आहे. या मशीनची खासियत आता आपण बघणारच आहे समोर व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला मशीनचा एकदा फुल डिस्क्रिप्शन देतो. मित्रांनो, तुम्ही मशीनचा जर ट्रे बघितला तर हा ट्रे तुम्हाला अडीच ते पावणे तीन फूट रुंद लांबीचा हा ट्रे दिलेला आहे, जेणेकरून याच्यापासून शेतकऱ्यांच्या हात हे या मशीनमध्ये जाण्यापासून वाचतील. आणि मशीनला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. मित्रांनो, कन्व्हेअर बेल्टची क्वालिटी बघू शकता. कन्व्हेअर बेल्ट याच्यासाठी दिलेला आहे, तुम्ही इथे जरी चारा टाकला ह्या बेल्टवरती तर हा बेल्ट ऑटोमॅटिक हा चारा मशीनमध्ये लोटणार, तुम्हाला कुठल्याही प्रकारे या मशीनमध्ये चारा लोटण्याची गरज नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, याला रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर दिलेला आहे. आता रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर याच्यासाठी ज्या टायमाला आपल्या मुरघास बनवत असतो आपण मक्कामध्ये तर कणीस वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात असते, जर मशीनमध्ये अटकले तर तुम्ही या रिव्हर्स गिअरच्या सहाय्याने ती मशीन रिव्हर्ससुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता ही जी मशीन बनवली आहे या मशीनला तीन ब्लेडमध्ये बनवली आहे आणि हिला फॅनसुद्धा फिट केलेले आहे. मित्रांनो, फॅन फिट करण्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण कुट्टी करतो ती कुट्टी वरती या ब्लोअरमधून वरती बाहेर येण्यासाठी तो फॅन तिला मदत करतो ती कुट्टी बाहेर फेकण्यासाठी. आता या मशीनला जर आपण बघितलं, कुट्टी बाहेर काढण्यासाठी तीन ठिकाणाहून हिला ऑप्शन दिलेला आहे. एकतर मशीनच्या राईट साईडनी जे की तुम्हाला कमी प्रमाणामध्ये जर एक दोन टनाची कुट्टी करायची असली तर तुम्ही या ब्लोअरचा पण वापर करू शकता. त्याच्यानंतर खालच्या साईडनी पण या मशीनला ब्लोअर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिसरा ब्लोअर म्हणजे हा मोठा, हा ब्लोअरच्या साहाय्याने तुम्ही कुट्टी डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये टाकू शकता ट्रॉलीमध्ये, जो की ट्रॉलीचा साचा बनवलेला असतो. आता आपण ॲडजस्टमेंट बघू मित्रांनो. ट्रॅक्टरला फिट करण्यासाठी या मशीनला आपण जसे की आपल्या फनाट वखरला जी ॲडजस्टमेंट लावलेली असते त्याच पद्धतीने या मशीनला पण आपण ॲडजस्टमेंट केलेली आहे. आणि या मशीनसोबत तुम्हाला बेल्ट वगैरे पुलीची सगळी ॲडजस्टमेंट दिलेली आहे. तुम्ही मोटरवरती जर यूज करायचा असला तर तुम्ही खाली स्टँडवरती मोटर फिट करू शकता, तिथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. आणि मशीनसोबत आपण हा पी टी ओ शॉप जो आहे हा पी टी ओ शॉप पण तुम्हाला फ्री, अगदी मशीनसोबत फ्री देतोय मित्रांनो आपण. तुम्ही बघू शकता, याच्या सहाय्याने तुम्ही या मशीनला ट्रॅक्टरला अटॅच करू शकता. त्याच्यानंतर या मशीनचे मी तुम्हाला ब्लेड वगैरे दाखवून देतो. एकदम हेवीमध्ये आपण त्या ब्लेड वापरलेले आहे.
बघू शकता तुम्ही, तीन ब्लेडचं मशीन आहे मित्रांनो. ही कार्बन ब्लेड वापरलेली मित्रांनो याला, म्हणजे या मशीनची कार्बन ब्लेडची खासियत अशी आहे की कुट्टी पण तुम्हाला एकदम अर्ध्या इंचाच्या प्रमाणामध्ये करून देणार. आणि हा जो फॅन आहे हा फॅन तुमचा कुट्टीवरती फेकण्यासाठी मदत करतो मित्रांनो ब्लोअरमधून. तर तुम्हाला जर ही मशीन खरेदी करायची असली, याची किंमत वगैरे जाणून घ्यायची असली तर तुम्ही आजच आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. मित्रांनो, याच्यामध्ये ऑफर अशी राहील आपली, जे शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून येतील त्यांना दोन हजार रुपयाचा आपण डिस्काउंट बोनस ठेवलेला आहे या मशीनवरती. या मशीनची रेट तुम्हाला मी आता सांगू शकत होतो मित्रांनो, पण रेट हे चढ उतार होत असतात, तर त्यामुळे या मशीनची रेट तुम्हाला जर जाणून घ्यायचे असले तर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. आणि भरपूर शेतकऱ्याचा आता असा प्रॉब्लेम झालेला आहे की मोबाईल नंबर दिसला म्हणजे लगेच फोन करतात. मित्रांनो, खूप दुकानावरती रश चालू असतो, सध्या सीझनचा टाईम चालू आहे. तर जे आमचे शॉपवरचे जे मुलं आहे किंवा काही माणसं आहे तर त्यांच्याकडून फोन उचलणं शक्य होत नाही मित्रांनो. त्यामुळे प्लीज होईल तेवढ्या प- प्रकारे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही लवकरात लवकर रिप्लाय करण्याचा त्याच्यावरती तुम्हाला प्रयत्न करू. <coughs> मशीनचे रेट तुम्हाला जाणून घ्यायचे असले तर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगाव ही शाखा आहे, हिच्या अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद आप्पासाहेब पाटील ठोंबरे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला मशीनचे रेट वगैरे सगळं टाकून देतील. या मशीनला आपण Indra chaff cutter tractor operated असं नाव दिलेलं आहे. तुम्ही हिला मशीन एकदम हेवी क्वालिटीमध्ये ही बनवलेली आहे. आणि आपली एक दुसरी शाखा जी जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आहे ती बदनापूरच्या तहसीलजवळ आहे मित्रांनो, जालना छत्रपती संभाजीनगर रोड बदनापूर तहसीलजवळ. तिथले शाखा चालक आहे शरद शिंदे पाटील, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा शहाऐंशी त्र्याऐंशी. मित्रांनो, दोन्ही ठिकाणाहून तुम्हाला मशीनचे रेट आणि दोन्ही ठिकाणाहून मशीनची आम्ही तुम्हाला डिलिव्हरी देऊ शकतो. तर जालना जिल्ह्यातील शेतकरी आमच्या बदनापूर शाखेला व्हिजिट करा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले शेतकरी आमच्या चिते पिंपळगाव शाखेला व्हिजिट करा. आता राहिलेला प्रश्न पडला असेल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना की आम्ही कुठं जर आम्हाला मशीन परचेस करायची असली तर आम्ही कुठं जायचं. मित्रांनो, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती तुमचा ॲड्रेस वगैरे टाका, आम्ही व्ही आर एल ट्रान्सपोर्टनी ही मशीन तुमच्या जवळात जवळ पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि मशीनचे रेट वगैरे तर तुम्हाला आता सांगितलं कसं घ्यायचे काय घ्यायचे. ट्रान्सपोर्टचा खर्च तुमचा राहील मित्रांनो, कारण की मशीनची क्वालिटी अशी असल्यामुळं वजन वगैरे भरपूर आहे मशीनला, तर वजनानुसार ट्रान्सपोर्टचे जे चार्जेस राहतील ते तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. आमच्या शॉपपासून आम्ही ट्रान्सपोर्टपर्यंत पोहोचवण्याचा खर्च आमचा राहील. आणि ही मशीन लवकरात लवकर बुक करा, लिमिटेड स्टॉक आहे मित्रांनो. आज आपल्याला कंपनीला भांडून भांडून एकच मशीन भेटलेली आहे जी की ट्रॅक्टर मॉडेलमध्ये आहे. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या उद्योग समूहाला व्हिजिट करा आणि आपले पा कुट्टी मशीन ही बुक करा. धन्यवाद.
पेट्रोल इंजिन पॉवर वीडर आहे मित्रांनो. हे चाळीस हजारामध्ये पूर्ण सेटमध्ये देतो आहे आपण. सेट बघू शकता, चार फुटाचा रोटर आहे, लोखंडी व्हील आहे शॉपसहित, साधं वखर आहे. त्याच्यानंतर वखराला डुब्या कोळप्याच्या पासा आणि सेटिंग पण आहे अडीच फुटाची, त्याच्यासोबत पास पण देतोय आपण मित्रांनो. साडेदहा एच पीमध्ये सेंटर रोटरीमध्ये पॉवर वीडर अवेलेबल आहे. त्याच्यासोबत हायड्रॉलिक वखर पण राहील तुम्हाला, लोखंडी व्हील पण राहील. याची किंमत चढ उतार का होत राहते, पण आजची जी रेट आहे ते एक लाख रुपये आहे मित्रांनो. आपल्याकडे भरपूर अशा प्रकारचे स्टॉक उपलब्ध आहे. चाफ कटरमध्ये बघू शकता, मोटर ऑपरेटेडमध्ये पण अप ब्लोअरमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर डाऊन ब्लोअरमध्ये पण मशीन उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे किसान शक्ती, किसान टूल, त्याच्यानंतर जी टी शक्ती या पण चाफ कटर मिळतात. अंबिका ॲग्रोची आपल्याकडे पाच एच पी आणि तीन एच पीची सुद्धा कुट्टी मशीन अवेलेबल आहे. तसेच भारत ॲग्रो चाफ कटर, जे की आपल्या छत्रपती संभाजीनगरचं प्रोडक्शन आहे, सपकाळ पाटील यांचं, भारतची पण सुद्धा मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर व्हिजिट करा, होईल तेवढ्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. चला लवकरात लवकर कॉल करा.